पुणे बेंगलोर हायवे नजीक असणाऱ्या गावांना सध्या पाणी टंचाईची समस्या भेडसावतीये. रस्त्याच्या एका बाजूचं काम पूर्ण झालं असून दुसऱ्या बाजूचं काम वेगानं सुरू आहे. मात्र याच कामादरम्यान दुसऱ्या बाजूच्या रस्त्याच्या खोदकामामुळं पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीमधून मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात आहे. परिणामी परिसरातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. करवीर तालुक्यातील नेर्ली गावातील नेर्ली-विकासवाडी रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. रस्त्याच्या एका बाजूचं काम पूर्ण झालं असून दुसऱ्या बाजूचं काम वेगानं सुरू आहे. मात्र याच कामादरम्यान दुसऱ्या बाजूच्या रस्त्याच्या खोदकामामुळं पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीतून मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात आहे. परिणामी परिसरातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जलवाहिनीतील गळतीमुळं पुढील गल्लीतील घरांना कमी दाबानं पाणी मिळतंय. त्यामुळं अनेक नागरिक गळती झालेल्या ठिकाणी येऊन पाणी भरण्यासाठी मजबूर झाले आहेत. परिणामी नागरिकातून तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. ऐन कामाच्या वेळी पाणी टंचाईमुळे स्थानिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे तातडीने लक्ष देऊन तुटलेल्या जलवाहिनीची दुरुस्ती करण्याची आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत पाणी पुरवठा पूर्ववत होत नाही तोपर्यंत नागरिकांना या गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे.